नमस्कार मंडळी, आज आपल्याला चुलीवरचं thalpith करायचे. थालपीठासाठी बेसन पीठ, मीठ, जिरे, ओवा, हळद, चटणी, कांदा, कोथिंबीर एवढं साहित्य घेतलंय. कांदा कापून घेऊ आपण. thalpith खमंग लागतं जरा, म्हणून कांदा टाकून घ्यायचा जरा थोडा बारीक कापून. बारीक कांदा कापून घ्यायचा, मोठा कापल्यावर जरा पोळी फुटती जरा. कांदा कापून झाला, काढून घेऊ प्लेटमध्ये. आता कोथिंबीर बारीक कापून घ्यायची. आता थोड्या बाजूला काड्या काढते थोड्या, अशी बारीक कापून घ्यायची. कोथिंबीर कापून झाली, आता प्लेटमध्ये काढून घेऊ. आता आपल्याला बेसन पीठ कालवायचंय, त्याच्यात आता कांदा टाकून घेते, कोथिंबीर बी टाकून घेते लगेच. थोडं चवीपुरतं मीठ बी टाकून घ्यायचंय. चटणी टाकते, थोडी हळद टाकते, ओवा टाकते थोडा, जिरं टाकते अर्धा चमचा. आता पाणी टाकून कालवून घेऊ पीठ, पातळ करायचे म्हणजे thalpith चांगलं येईल. आता थोडंसं अजून पाणी ओतून घेते, जसं लागेल तसं पाणी ओतावं लागतं. बेसन पिठाला पाणी खपत नाही लई. आता हे झालं आपलं बेसन पीठ कालवून थालपीठासाठी. आता चुलीवर तवा ठेवून घेऊ थालपीठासाठी. आता तव्याला असं तेल लावून घेऊ आपण. असं तेल चौकट पसरून तव्याला लावून घ्यायचं, म्हणजे thalpith उलटतं, तव्याला चिटकत नाही. आता ह्या का कालवलेलं पीठ असं टाकून घेऊ चमच्याने. उलताने असं पांगून घेऊ जरा थोडं थोडं.
वरनं थोडं थोडं तेल टाकून घेऊ, म्हणजे ही बाजू चिटकणार नाही तव्याला. आता उलटून घेऊ आपण पोळी. बघा किती आता चांगली भाजली बघा. thalpith म्हणताय कोणी, पीठपोळी म्हणताय कोणी, आपलं जुनी भाषा म्हणजे thalpith आहे बघा. आता दोन्ही बाजूनी चांगली भाजून घ्यायची बघा, अशी उलटी पालटी करून. हे झालं thalpith, आपण काढून घेऊ आता. हे झालं आपलं चुलीवरचं thalpith आणि चुलीवरची ज्वारीची भाकरी. आणि कोणाकोणाला आवडलं असेल त्यांनी नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि या खायला.